अखिल भारतीय मराठा संघाच्या वतीने आमरण उपोषण पुकारलंय. कराड एसटी आगाराला 50 नव्या एसटी बसेस मिळाव्यात. कराड एसटी आगारात उन्हाळ्यात व कायमस्वरूपी स्वच्छ व थंड पाण्याची व्यवस्था करावी. एसटी बसेसच्या प्रमाणात वाहक व चालक यांची नियुक्ती करावी. बस स्थानक व परिसरात असणारी अस्वच्छता दूर करावी. बस स्थानक परिसरात येणाऱ्या प्रवाशांच्या सुरक्षतेसाठी कायमस्वरूपी पोलीस बंदोबस्त पुरवावा अशा विविध मागण्यांसाठी अखिल भारतीय मराठा संघाच्या वतीने कराड एसटी परिसरामध्ये आमरण उपोषण पुकारण्यात आलंय. जोपर्यंत कराड तालुक्याला 50 एसटी बस मिळत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेतले जाणार नाही असे पवित्रा यावेळी घेण्यात आलाय.
कराड आगाराला 50 बस, कराड आगाराला 50 बस मिळाल्याच पाहिजे. कराड आगाराला 50 बस मिळाल्याच पाहिजे. कोण म्हणतात ते?
जय शिवराय, जय शंभूराजे. हा जिल्हा यशवंतराव चव्हाणांचा म्हणून ओळखला जातो. आज कराड शहर, कराड तालुका ह्या अगदी महाराष्ट्रात नावाजलेला तालुका, परंतु या तालुक्याला चौथा सुभा उभा केल्यागत आम्हाला वागणूक दिली जाते. त्याचं कारण जिल्ह्यात 5 तालुक्यामध्ये 50 बस 10-10 अशा वाटल्या, परंतु सगळ्यात जास्त महसूल देणारा हा कराड तालुका, ह्या तालुक्याला एकही बस दिली नाही. त्यामुळे आम्हाला हे आंदोलन उभा करावे लागले. खरं वास्तविक ज्या यशवंतराव मोहितेने भाऊनी हे महामंडळ निर्माण केलं आणि जिथं गाव तिथं रस्ता, जिथं रस्ता तिथं ST, अशा ठिकाणी अशा मतदारसंघात ही जर अवस्था होत असेल तर आपले लोकप्रतिनिधी प्रयत्न करतायतच, परंतु त्यांना हातभार लागावं म्हणून हे आम्ही उपोषण करतोय आणि 50 बस घेतल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, भले आमचे जीव गेले तरी चालतील.
50 बस मिळाव्यात ह्या प्रमुख मागणीसाठी आणि इतर अखिल भारतीय मराठा महासंघ सातारा जिल्हा यांच्या वतीनं तसेच शेतकरी संघटना सातारा जिल्हा यांच्या वतीनं संयुक्त विद्यमान आम्ही आजपासून आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. तर ह्यातली प्रमुख मागणी आहे कराड आगाराला 50 बसेस मिळाव्यात. याचं कारण असं आहे की कोरोना काळामध्ये ह्याच कराड आगाराला 110 बसेस होत्या, त्या आता 70 वरती आल्या ती संख्या आणि त्याच्यामधले पण 10 ते 15 बस त्या रस्त्यावरती गेल्यानंतर कधी बंद पडतील ह्याची शाश्वती नसते. शिवाय कराड आगार हे सगळ्यात आतापर्यंत सातारा जिल्ह्यापेक्षा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त उत्पन्न देणारा हा आगार असल्यामुळं ह्या आगाराला खरं तर जास्त बसेस मिळायला पाहिजे होत्या, पण आत्ता ज्या सातारा जिल्ह्यामध्ये इतर आगारांना दिल्या गेल्या, प्रत्येक आगाराला 10 अशाप्रमाणे 50 बसेस दिल्या गेल्या, तर त्याच्यामध्ये आमच्या कराड आगाराला एकही बस देण्यात आलेली नाही. बस नसल्यामुळं विद्यार्थ्यांना 3-3 4-4 तास बसची प्रतीक्षा करत ताटकळत उभं राहावं लागतंय आणि त्यामुळे त्यांच्या अभ्यासावर परिणाम होतोय. शिक्षणासाठी कराड ही पुण्याच्या नंतर कराड ही शिक्षणाची पंढरी मानली जाते. या कराड शहरात विद्यार्थ्यांना जर असा त्रास होत असला तर विद्यार्थ्यांनी शिकायचं कसं असा प्रश्न पडतो. स्वर्गीय यशवंतराव मोहिते भाऊंनी गाव तिथं ST सुरू केली आणि त्याच यशवंतराव मोहिते भाऊंच्या मतदारसंघामध्ये जर ST जर आता उपलब्ध होत नसेल तर ह्याला काही अर्थ नाही. त्यामुळे आम्ही आता अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं आमरण उपोषण आजपासून सुरू केलेलं आहे.